नमस्कार मंडळी, आपण भरपूर दिवसांनी भेटतोय आणि भरपूर दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करते आहे. मला टाईमच नाही मिळाला की मी व्हिडिओ अपलोड करावा, त्यामुळे मी शॉर्ट्सच अपलोड केले. सो मेन मुद्द्यावर येऊया. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ओव्यांच्या पानांचा पराठा. मी काय काय साहित्य पराठ्यामध्ये वापरलेलं आहे ते मी इथे दाखवलेलं आहे. व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण बघा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही तुमच्या लाडक्या जानकीला किती मिस करताय हे सुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायचं विसरू नका. हां, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामुळे होणारे मुलांमध्ये बदल म्हणजे ताप, खोकला, सर्दी यामुळे मुलांना आजार पण येते. आणि बहुतेक मुलं अशी असतात जे वाफ घ्यायला बघत नाही किंवा शेकून घ्यायला बघत नाही. आणि माझे बाळा तर विक्ससुद्धा लावायला बघत नाही, मला जबरदस्तीने त्यांना लावावं लागते. त्यामुळे मी तुमच्यासाठी आज इथे घेऊन आलेले ओव्यांच्या पानांचा पराठा कसा बनवायचा. बहुतेक मुलं असे असतात जे सर्दी खोकल्यामुळे काहीच खायला बघत नाही, कारण त्यांचं तोंड कडू होऊन जातं. त्यामुळे हा पराठा जर तुम्ही तुमच्या मुलांना चाराल तर याने तुमच्या मुलाला थोडा आराम पण होईल आणि ते आवडीने खातील पण. ओव्यांच्या पानांचं झाड हे मी गावी जाऊन घेऊन आलेली, कारण मुंबईत मिळणं शक्य नाही. सो मी इथे छोट्याशा पॉटमध्ये हे झाड लावलेलं आहे. मला असं वाटतं की मुंबईसारख्या ठिकाणी ओव्यांच्या पानांचं झाड आपल्या घरी असणं हे खूप गरजेचं आहे. खास करून पावसाळ्यात ओव्यांच्या पानांची भजी आणि पराठा खायला खूप मजा वाटते, याला खूप चव असते. सो माझ्या मुलीला तर माझ्या हातचा पराठा खूप आवडलेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला हा पराठा देऊन बघा. जर तुमच्या बाळाला हा पराठा आवडला असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.